नमस्कार, Mazi Recipe Mazi Baagमध्ये आपले स्वागत. आज या व्हिडिओमध्ये माझ्या परसबागेमध्ये जे चेरी टोमॅटो निघालेले आहेत त्याची मी भाजी करून दाखवत आहे. हे टोमॅटो मी 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि नंतर देठं आहेत ती काढून घेणार आहे. टोमॅटो स्वच्छ धुवून आणि देठं काढून घेतलेले आहेत. आता आपण याची भाजी करूया. भाजीत टाकण्यासाठी 2 कांदे चिरून घेतलेले आहेत. कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर आणि पातीची पानं ही सुद्धा स्वच्छ धुवून बारीक चिरून घेणार आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. यासाठी मी तेल टाकत आहे. तेल गरम झालेलं आहे. फोडणीसाठी जिरे टाकत आहे, मोहरी आणि थोडीशी मेथी पण मी टाकत असते. फोडणी तडतडलेली आहे. कढीपत्त्याची 2 पानं, हिरव्या 2 मिरच्यांचे तुकडे, चिरलेला कांदा, हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं. कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतल्यानंतर चिरलेली पात टाकायची आणि ही पात सुद्धा चांगली परतू द्यायची. पात परतल्यानंतर थोडासा हिंग टाकायचा. आपल्या आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, धण्याची पूड 1 चमचा, आपला साठवणीचा मसाला आवडीनुसार, हे सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. मसाले परतून झाले की आपले चेरी टोमॅटो टाकायचे. या टोमॅटोना अजिबात चिरायचे नाही, असे असे टाकायचे आणि चांगले वाफवून घ्यायचे. थोड्याच वेळामध्ये हे टोमॅटो नरम होतात, चांगले शिजतात. चवीसाठी मीठ घालायचं. टोमॅटो शिजण्यासाठी थोडंसं गरम पाणी टाकायचं. टोमॅटो शिजायला लागलेले आहेत. एक चांगली उकळी आली की आपल्या आवडीनुसार थोडासा गूळ टाकायचा. गूळ, साखर तुम्हाला जे आवडेल ते टाका. भाजी शिजत आली की त्याच्यामध्ये अर्ध वाटी जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकायचं, म्हणजे भाजी आणखीन मिळून येते आणि चव पण चांगली लागते. आता कोथिंबीर टाकते आणि 2-3 मिनिटांमध्ये आपली भाजी तयार झालेली आहे. भाजी शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि ही भाजी काढून घेते.
भाजी आपली तयार झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा चेरी टोमॅटोची भाजी एकदा अवश्य करून पहा. चेरी टोमॅटो हे वर्षातून एकदाच मिळतात, वर्षभर मिळत नाहीत आणि लहान मुलं तर ही भाजी अतिशय आवडीने खातात. म्हणून तुम्ही सुद्धा एकदा ही रेसिपी अवश्य करून पहा. धन्यवाद.